गवळावर वाटतं यांच्या.
हम्म, सांग चालत.
बघा हो कशी आई बाप काम करीता.
मग काय चाललंय शिरपतराव?
ये सांगा माती काढतो ना.
हा काय अरे मजा आहे बा तुमच्या दोघांची नवरा बायकोची.
हा,
हा
आज गंगूबाई आली.
हा आलं का?
हा म्हटलं चला मारा तुमच्याकडे चक्कर, जरा काम होतं. बरी का तब्येत?
हा, बरी बरी.
बरी आहे. याशी आहे,
हा का,
हा
याशी आहे.
बरे बरे.
तुमचं चाललंय बा शेतीचे कामं काय काय? हा
हा हा, काय का म्हणे चालू काय बस सांगा, ये जड नाही एवढी सांगायला.
मग आता
हा ना, जाऊ दे.
पोरगी कुठे गेली?
वाळा जाऊन नाही,
पोरगी असं
असं नाही अंग त्या.
हा जाते माहिती नाही का?
हा का, पण जाऊ दे शिरपत, काय माहिती आहे का, लय वाईट झालं रे,
हम्म. काय
लय वाईट झालं, लय वाईट.
म्हणजे काय आपल्या गावात काय घटना झाली आहे?
गावात नाही पण ते काय झालं माहिती आहे का, तुमच्या का मला पावानच
पाहा ना म्हणजे
म्हणजे कसं आहे.
बाबूराव असं कशाला बोलता?
हा नाही गंगूबाई बरोबर आहे, असं नाही का, मला कसं आहे.
नाही.
माझं काय म्हणणं आहे, आरून फिरून बोलल्यापेक्षा तुम्ही स्पष्ट सांगून द्या त्यांना काय.
नाही नको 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 लगेच नको.
म्हणजे काय झालं?
काय माहिती माहिती आहे का शिरपत, सांगायला जावा तर पांगत
हां,
हा
बरोबर आहे की नाही, म्हणून त्या करताना जाकली मोठी सव्वा लाखाची.
म्हणजे आपल्या गावात काय काय कोणी प- प- काय झालं गावात नेमकं?
गावात नाही झालं, झालं आपल्या जवळ.
का काय झालं?
अं?
काय
आता काय तर तू म्हणशील बाबरा तू काय ब- चवळीचे बारा काम करतो म्हणशील, असं होईल.
नाही बाय, कानाचा डोळ्याचं चार बोटाचं अंतर आहे.
हा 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 तर अं, मग
तुम्ही का- काय गोष्टी तुमच्या लक्षात आले ना, मग सांगायचं.
हा हा हा
कसं आहे माहिती का,
बाय बाय, मग पोटातून वाटत आलंय ना, ते ठेवून काय करणार
हा हा
ऐका, तुमच्या घरामध्ये पोरगी आहे, ती आहे आज वीस एकवीस वर्षाची, तिचं लग्न
आहे ना? हां, काय
कॉलेज जाते का रे? कॉलेज जाते का?
करायचं.
कॉलेज जाते?
हा काय मागणं पाहिलं का तिला?
नाही नाही, आता तुमची पोरगी काय आणि आमची पोरगी काय, आम्ही
हं.
मागणं तर
तुमच्या पोरीवर आमच्या पोरीसारखंच लक्ष ठेवितो.
बरोबर.
तुला तर तुला पहिलं पडलं तर मागणं मीच पाहिलं म्हणलं, पण आता नाही पाहणार.
हां हां, त्या बरं मी राहिली का बरं?
आणि आता नाही पाहणार. नाही नाही नको, त्या मापातलं नाही राहिलं आता.
काय झालं? झालं काय? झालं काय?
झालं काय माहिती, तुला पुरीला दोन महिन्याचे चा- दिवस गेले.
काय बोलते?
काय बोलतो म्हणजे तुला माहित नाही का अजून?
थांब, इथं तू
आ!
काय रे आता कुठे चालला?
इथं का पाहून दे मा, इथं लक्ष आहे का पुरीवर?
हा हिच्या काय?
काय झालं? काय झालं?
हा, या डोक्यात काय टाकत इकडे येऊ.
हा हा ते आहे, म्हणजे तुम्हाला माहित नाही का अजून?
इकडून या, इकडून या, इकडून या.
यो बाबा.
काय झालं?
ते काय म्हणून राहिले?
काय
पोरीला दोन महिन्याचे दिवस आहेत.
मरते आता मी.
हा मरू दे.
काय करते मी आता पंढरपूरला निघून जा.
पंढरपूर तो काढू काय का त्यांच्या मध्ये?
आपण राहतच नाही आता, मरते जा.
अहो पण त्या पोरीला दोन महिन्याचे दिवस आहेत,
तू
आणि मी
पोटाने ती.
पंढरपूरला नाही नाही पुरीने इकडं असं करायचं, तू पंढरपूर करणार का?
काय करू? मी कॉलेजला ते संग जाऊ का? मी चालले पंढरपूरला निघून,
नाही काय
तू कर पंढरपूर.
मरते जा.
अहो तुम्ही आई आहे का कोण आहे, मला तेच कळत नाही.
मग काय कटाळा आला आपल्याला आता राहून.
आणि झाली तेव्हा किती गोड वाटलं तुम्हाला, पोर झाली पोर झाली.
ते आहे ना लय मुख्य यायची दवा.
हा
मला वाटलं का असं करी.
हा,
अगे गरीब माणूस, त्या गरीब माणसाला नाक खाली करावं लागलं तुम्ही.
बाबूराव मला असं वाटतं यांना काय फरक पडत नाही या गोष्टीचा.
हा नाही नाही यायला नाही.
चला आपणच येडे आहे, आपण यांच्यापर्यंत समजदारीने आलो,
मी काय होतो ऐका
हा
कारण आपण आपली पोरगी
ना,
हा
म्हणून यांच्या दारामध्ये आलो होतो.
मी काय होतो, तुम्ही खबर दिली ना,
चला
हा
ये लय भारी काम झाले.
हा
आता मी महापुरला विचारतो खरं खरं काय.
बोलवा ना तिला इथं.
बोलो तिला, बोलो.
बरं मी
काजल, ए काजल, काजल इकडे ये, बाहेर ये, ये बाहेर ये.
बोला बोला बोला.
इकडे बाई इकडे.
इकडून उभं राहा, तुझ्या बापाजवळ उभं राहा इकडून.
ये माते का,
ये इकडे ये.
ये माते खरे का खरे?
हा ये.
हं? हं?
हा हा.
हं? अरे तुला काय लाज वाटाय पाहिजे तुझ्या जीवाला? हं? तुझा बाप कोणता तो को बांधाचा चालाय सरकारने आपल्या गावामध्ये आपली आपला घराणा कसा, आपली लायकी कशी? हं? हं?
हे बाप उठला का मला मारी, तो उठला का मला मारी, तुला जटते का?
बाई जा जाऊन दे.
हा
को कोण पोर होतं
तो विठ्ठल गांगण्याचा पोरगा विशाल.
तो? तर लय काळा असेल बापावानी. हं?
नाही,
तुला कसं पडला आवडतो?
मला आवडतो तो.
बरे बा शिरपत, आता गोष्ट घडून न घडली.
बरोबर.
झाकली
अहो तिने बरं हातावर विशाल नाव काढलं तरी तुम्हाला कळालं नाही तुमची पोरगी काय नखरे करू राहिली.
ते बाय. हा
अगं मला वाचता येते का?
अडाणी माणूस आहे गंगू.
वाचता येत नाही ना आम्हाला दोघांना.
अहो पण हातावर काय काढलं हे तुमचं विचारायचं काम नाही का?
मग
एवढं हातावर काय
बाबूराव
ते आधी दिसून देईन तावा ना.
दिसतंय?
बाबूराव बाबूराव पूर्ण खाल्लं क्षण
बरा हात सुद्धा चालले तिचे. हा हा
आणि आता तिच्या आईला सण होणार नाही त्या गोष्टी.
हम्म.
आमच्या गावामध्ये राहिला चांगला स- चांगला व्यवस्थित घराणा.
हा
पण आता पूर्ण माती खाल्ल्यानंतर आता मी काय कर
हा
अहो
झाकली मुठ लाखाची आता आहे ना, गागू नका.
वाटेडच आहे तो पर्यंत.
आम्ही बोललो त्या पोरासोबत, सगळं व्यवस्थित सांगितलं, तेच तुम्हाला सांगायला आलो होतो का आता यांचं लग्न लावून द्या.
गंगूताई आता झाकली मुठ लाखाची आहे.
हा
आता आहे ना वाय वाय करायचं नाही, त्याच मुलासंग लग्न लावून द्यायचं. काळा असो नाही तर
गंगूबाई
हा
निळा असो.
पुरी मा दाढीला कांदे बांधले.
नाही बांधले भाऊ, खरंच बांधले. जाऊ दे.
बरं
अशी जर पोर आमचे वय तिनंच कापली असती बा.
खरंच आहे.
पण आता कसं आहे का रे बा?
बरं तर कापून काय होणार आहे?
नाही आता कापाय काय होणार नाही.
नाही आता तू पोटचा गोळा आहे, तुमच्याकडनं शक्य पण नाही त्या गोष्टी.
आता आमची वानतिनीचे तेवढीचे कापावं तरी कसं
नाही नाही तुम्हाला तेवढंच उशाला पाय त्याला एकच आहे.
जाऊन दे बाई, रडू नको.
ते काय म चिडी मुंगी का म्हणून
या बाय,
हा
बोलून टाकायचं.
चुक्या कोणा कोणा काढा ते या उघडली म्हणून काय.
हा हा ते बरोबर. नाही नाही बरोबर
अगं देवदानू सुद्धा फसले तर तू कुठे?
बरोबर.
हा
बघ अगं एवढं तू शे- ज- शेण खाल्लं तरी बाप तुला एवढ्या प्रेमाने जवळ घेतोय.
पाय
एखाद्या बापाने तुला कधी चिरून टाकली असती, ते स्वतः काही करून घेतलं असतं.
हा रडू सांगतोय रडू बाप पाय तुला.
हा
हा किती जीव तो आहो.
बाबूराव, ती एक म्हणे, वासनेच्या संग नको जाऊ म्हणा, इंद्रा पडली भगत चंद्र झाला काळा.
हा बोला. हा बरोबर आहे.
हा नारद चुकला हरिभजनाचा.
वा वा.
हं?
याला म्हणत्या पाठ्य.
मोहिनीच्या संग भस्मासूर गेला, वाली काय मेला म्हणे रामपाणी.
बरोबर खरं. हा
बरं बरं मध्ये सुद्धा कन्याच्या मागं लागला होता तर ती लेकरच आहे आता,
लेकरं गेलं लेकर.
बरोबर,
चुकाच्याच आहे, चुकणं बाकणं चालू जाते. आपणही काही दिवस चुकेले पहिले.
तेच आम्ही सांगायला आलो होतो का त्यांचं लग्न लावून द्या.
हा बाय.
आता काय कुणाला बोबाटा करू नका, पाहुणे बोलू नका. दोन दिवसामध्ये एक सकाळी हळद आणि दुपारून लग्न द्या काढून.
नाही पण आपण केलं, पण आपण असं नाही केलं रे.
हम्म आपण
आपण आपल्या काळात असं नाही केलं. केलं आम्ही आम्ही केलं पण असं नाही केलं गंगू.
बाबूराव हा ना, तुम्हाला तर चेहऱ्यावरच दिसतं तुमचं, तुम्ही किती लफडेखोर असाल म्हणून.
नाही नाही आम्ही केलं पण असं नाही केलं असं.
हा असे नाही केले.
बरं मी काय होतो, त्या पोराला विचार पाहिजे लग्नाला तयार होतो का नाही.
तयार आहे तो, आम्ही बोलून घेतलं.
कोण त्याच्या तागड्या साडीला आम्ही तर.
बाबूराव महापूरचं लग्न लय हाजी गाजी करायचं होतं, लय हाजी गाजी.
अरे बाबा बाबा.
आठ दिवस गावाला चुलबंद आम्हाला येणार, पण आता आहे ना साखर पडायचं उरकून घेऊ.
हा
अ, पन्नास लाख तिच्या नावावर टाकले आम्ही.
या बाबा पाय ए पाय गंगूबाई.
पैसे नाही ना काय करायचं त्याच्या बाकी.
हो त्या पुरीवर लाखावर लाखाला किती शून्य राहतात ते माहित नसून तुम्ही पन्नास लाख टाकेले.
लहानपणापासून पैसे टाकले आम्हाला इतकं भारी लग्न करायचं होतं कधी
बरं वाणिकिरी जे काही ना आम्हाला,
हा मग नाही तो
बस.
तिला भाऊ नाही.
तुम्हाला झाल्या झाल्या तवाच म्हणला होता का बाबूराव.
गंगूताई म्हणजे तू माझी साईड घ्यायची दिली सोडून, तू माझ्याच बुराया करू राहिली.
अगं तुझं नशीब समज का तुझ्या आई बापाला येऊन सांगितलं, तुला तिकडेच हाणली असती, माझ्या पोटची असते जाळून टाकली असती, एक लक्षात ठेव.
हा.
नाही तर घरात तरी नसती घेतली.
नाही नाही.
उग तू यांची होती म्हणून घरापर्यंत सांगायला काहून का तू एकुलती एक होती.
हम्म.
बरं मी काय म्हणतो बाबूराव, तिला हाणलंय बी, जाळलंय बी, मारलंय बी, जो मला डाग लागला तो लागलाच का नाही?
हा हा
ते तर आहेच.
नाही लागला आता तुला हा डाग बुजदार रे भूतावाला शेवट मरेपर्यंत.
हा मग
आता एकच कर, एवढं कांड केलंय ना, लग्न करून दिल्यावर त्या पोरासोबत संसार चांगला कर, जेणेकरून आई बापाचं नाव आयुष्यभर टिकून राहील.
अहो ही करी पण त्या बेण्या ना त्या बेण्याने येऊ सांभाळे पाहिजे.
त्या बेणाला आपण बघू ना काय करायचं ते बाबूराव.
हा हा
एक आहे बघा बाबूराव, आता मला आहे ना समाजात नाक मोठी धरून चालायला लागेल.
मी तर काय त्या पोराला सोडील, त्याचा त्याचा बाप झट करील बा पहिला तो इटल्या काळात. हा
तर त्याला का हाणू उपयोग, तो म्हणला का असं लपडे करा म्हणून.
काय अरे मग त्याचा पोरा ताब्यात नाही धरता लाग त्याला.
आता
हा
मग तो म्हणून तुम्हाला तुमची पोरगी धरता नाही आली का?
जाऊन दे, आता ही चुकली ती चुकली. बरं मी काय म्हणतो बाबूराव,
बरं चला आम्ही जातो,
हा
चला आपण ना करू.
लग्नाची तारीख ठरवा.
हा
ते पोरगा हा म्हटलेलं लग्नाला.
हा का आता थोडे टाळी वाजती, तो चुकला, आपली पोरगी चुकली.
हा
हा बघा हवा
बरं चला तो यायचंय ना.
हा हा
चुकली चुकली, तुला लक्ष आहे का
ये बाय.
बस झालं.
ते ह्याची
अ!
ए तू तुम्ही नका बारा बारा करू आता.
डुक्कर नीट मा
तू आईला काय तू घेशील पंचायत करू तू.
मला आणून रताळ भेटायचे का तुम्हाला?
ए बाई ए गपना ए आईला
बया काही खरं नाही यांचं.
हिचं लक्ष नाही ना.
तू तू आवदास आईला तू आवदास एक पट्टे गाडची.
बाबूराव चला.
रामकृष्ण हरी भाऊ आता हाय ते बरे.
बरं मी काय ते दोन दिवसांनी आम्ही येतो, तारखा बिरखा काढून घेऊ,
हा
हा
त्याच्या बापाला बोलू घेतो, त्याच्या पो त्या पोराला बोलू घेतो आणि त्या टाकू यांचं लग्न लावू.
हा
काय काय काकू बाई
हो.
ते का त्याच बापाचा पेत नाही का? पेतोय?
पेते अजूनही पेते त्याचा बाप.
आता का तुम्हाला ते प्यायचं पडलं का पोरीच्या लग्नाचं सोडून?
नाही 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 नाही, तो आणीला लग्नामध्ये नाही मारे बसलाय.
येईल तो तुमचा.
नाही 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 मी आहे ना गंगूबाई मी.
चाल
हा
चला येऊ का बाई, आता काळजी घे.
चाल येऊ का मग?
हा
चालेल.
आणि ते पोटामधलं आहे ते सांभाळा नीट.
जा व्यवस्थित. ए चाल आपण आपलं पाहू चाल.
तुला जेवघाल जेवली का नाही?
हा
आपल्या लोकांचं पाहता पाहता चाललं, आपलं तर काहीच नाही अजून.
चला.
जेवण केलं का बाई?
हा गप्प बसा हो.
असं जेवून घे चार, आमच्यावर नाव कमी नको.